नमस्कार, Aasha's recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला अबय बबयीच्या शेंगाची भाजी, सुकी भाजी कशी करायची त्याचा व्हिडिओ दाखवणार आहे. त्या शेंगा कशा दिसतात ते तुम्हाला दाखवते. ह्या अशी चपटी असते आणि ही वेलवर्गीय भाजी आहे, म्हणजे वेल येतो ह्याचा. आणि ह्या कवळ्या आहेत आत्ता. हे कवळ्या भाजी, कवळ्या शेंगाची भाजी चांगली लागते. जो ह्याच्यापेक्षा जाड असेल तर जरा जून असते ते, ते चांगले लागत नाही. हे आता आपण बारीक चिरून घेऊया. एकदम बारीक चिरून घ्यायची अशी आणि सुकी भाजी करायची आहे.
सुकी भाजी, हे सुकी भाजी.
शेंगा मी चिरून घेतल्यात, हे बघा अशा दिसतात, एकदम कवळ्यात, बी तयार झालेलं नाही. जरा जाड असत्या तर मग बी तयार होते. हे आपण स्वच्छ धुवून घेऊया आता. आणि त्याच्यासाठी मी कांदा एक चिरून घेतलाय. आता फोडणीला टाकून घ्यायचा, फार वेळ लागत नाही, दहा मिनिटात होते. दोन चमचे तेल टाकले मी कढईत. तेल तापले, मोहरी घालायची, जिरे, अगदी साध्या पद्धतीनंच करायचे. हिंग घालूया, कढीपत्ता आणि कांदा परतून घ्यायचा. कांदा थोडासा परतून घेऊया आणि मग या शेंगा टाकायच्या. छान लागते भाजी. ह्या दिवसातच येते ती, थंडीच्या दिवसात. जाड शेंगा जर मिळाल्या तर तुम्ही ते उकडून घ्या आणि मग फोडणीला टाका, तरी पण चालेल. हे आता कवळ्यात म्हणून मी डायरेक्ट फोडणीला टाकणार आहे. हळद घातली. आता हे धु स्वच्छ धुवून शेंगा मी टाकते, परतून घेऊया. आता ह्याच्यात तिखट घालूया, परतून झाले का अर्धा चमचा घालणार आहे. ही भाकरी बरोबर खायला छान लागते.
चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि शेंग शिजायला एवढं पाणी घालायचं. थोडंसं पाणी घालूया, जास्त नाही घालायची, ती सुकी करायची आहे. ही सुकी चांगली लागते. हे आता आपण शिजायला ठेवूया
सुकी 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 सुकी.
आणि शिजल्यानंतर शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. भाजी आपली शिजलेली आहे बघा, सुकी झाली एकदम. हो, शिजलेली आहे.
गुरु
आता ह्याच्यात आपण शेंगदाण्याचं कूट घालूया.
विष्णू.
एक चमचाभर कूट घालते मी, चमचा आणि थोडंसं वर, आणि हलवून घेऊया. ही भाकरी बरोबर छान लागते भाजी. भाजी आपली आता ही तयार झाली आहे. अशा पद्धतीने तुम्ही अबय बबयीच्या शेंगाची भाजी करून बघा, बाजारात मिळतात. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.